जे अमरावती लोकसभा मतदारसंघ आहे त्याचे आपल्याला माहिती आहे की दोन मतदारसंघ पूर्ण आहेत, म्हणजे ज्याच्यात अमरावती मतदार संघ विधानसभावाला आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघ, तसेच तिवसा मतदारसंघाचे स सत्त्याण्णव बूथ आमच्या हद्दीत आहे आणि धामणगाव जे मतदारसंघ आहे वर्धा ए सीचा त्याचे पाच मतदार पाच बूथ आमच्याकडे आहे जे बडनेरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बे बेलोरा आणि त्या साईडला, हां सी पी लिमिटमध्ये. तर एवढे माझ्याकडे जवळपास दोनशे ऐंशी इमारत आणि सातशे सत्तावन्न बूथ आहेत टोटल अमरावती पोलीस आयुक्तालयामध्ये. ह्यासाठी आम्ही पूर्ण आयुक्तालयामध्ये बंदोबस्तकरिता तीन डी सी पी आहेत, सात ए सी पी I आहेत, बावीस बत्तीस पोलीस इन्स्पेक्टर आहेत, एकशे अठरा P S I A P I लावलेले आहेत आणि चौदाशे पासष्ट पोलीस कर्मचारी आणि चारशे अठ्ठाव अठ्ठावीस होमगार्ड लावलेले आहेत. आणि चौदाशे पासष्ट पोलीस कर्मचारी आणि चारशे अठ्ठावीस होमगार्ड हे फक्त निवडणूक बंदोबस्तासाठी, त्या इतर जे पोलीस स्टेशन ड्युटीसाठी ते वेगळे आहेत, ते पोलीस स्टेशनलाच काम करतील. आणि यासोबतच तीन कंपनी आपल्याकडे के केंद्रीय बलाचे आहेत, एक सी I S F आहे आणि दोन कर्नाटकाचे एस आर पी एफ आहे. तर हे सर्व एवढा मोठा जो आहे बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. सर्व बूथवर आता पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड पोलिंग पार्टीसोबत रवाना करण्याची प्रक्रिया सुरू आहे, जवळपास झाली असेल आता, रवाना पण होत आहेत ते. यानंतर मग संध्याकाळी दुपारपासून त्यांचे सर्व आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत, सेक्टर ऑफिसरसुद्धा भेट देतील त्यांना. आणि सेक्टर ऑफिसरला अशी प्लॅनिंग केली आहे की दर दहा मिनटाच्या आत एक वाहन किंवा एक अधिकारी कर्मचारी दहा मिनटामध्ये तिथे कुठल्याही बूथवर काही प्रॉब्लेम झाला किंवा काही कॉल आला तर दहा मिनटाच्या आतमध्ये पोलीस पोचतीलच अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. दहा मिनटाच्या आधीच पोचतील, पण जे ग्रामीण थोडा भाग आहे आपल्याकडे त्यामध्ये दहा मिनटाच्या आत पोचतील अशी आपण सेक्टर पोलिसिंगची व्यवस्था केलेली आहे. त्या व्यतिरिक्त जे पोलीस अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, यांच्यासाठी बाकी जनरल जे काही अडीअडचणी असतात त्यांच्या सर्व वेलफेअरसाठी असेल त्यांना फूड पॅकेट्स देणे किंवा कोणी बूथ सोडून जाऊ शकत नाही यावेळेस, त्यांच्यावर डबल जबाबदारी आहे, पोलिंग पार्टीची सुरक्षाची जबाबदारी आहे आणि उद्याच्या दिवस पोलिंग करून घेण्याची म्हणजे शांततेत करून घेण्याची जबाबदारी आहे. मग ते जसे जे नियम आहेत निवडणूक आयोगाने जे लावलेले आहेत, शंभर मीटरचा नियम आणि दोनशे मीटरचा नियम, तर दोनशे मीटरच्या आतमध्ये कुठलाही व्हेकल आला नाही पाहिजे आणि शंभर मीटरच्या आत कोणी तंबू हे वगैरे इत्यादी लावून किंवा टेंट लावून बेंचेस लावून कोणी काही प्रचार करणे किंवा पोलशीट वाटणे हे करू शकत नाही आणि गर्दी करू शकत नाही. तर सर्व तो बंदोबस्त करून घेण्याची जबाबदारी ॲडिशनल पोलीस फोर्ससुद्धा आम्ही चारपेक्षा जास्त जिथे बूथ आहेत त्या ठिकाणी एक एक कर्मचारी ॲडिशनल लावलेला आहे पोलिंग स्टेशनच्या बाहेर, ते पण गर्दीसाठी कंट्रोल करतील. आणि पोलीस स्टेशनचे जे सेक्टर पेट्रोलिंग आहे ते पेट्रोलिंग मोबाईल घेऊन गर्दी कमी करतील आणि लोकांना तिथे गोळा होऊ देणार नाही विनाकारण.
तर सर्व नागरिकांना आपल्यामार्फत आव्हान आहे की मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त मतदान करावे. मतदान टक्का वाढवायचं जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांनी, त्याला आपण सर्वांनी हातभार लावायचा आहे आणि शांततेत मतदान करावे. कोणी मतदान प्रक्रियेमध्ये बाधा आणू नये. कोणी आणला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल, कडक कायदेशीर कारवाई होईल. आणि निवडणुकाच्या दरम्यान काही अडचणीचा किंवा कुठल्याही प्रकारचा गुन्हा कोणी केला तर तो गंभीर गुन्हा आहे, तो त्याच्या करिअरवर ब्लॉट लावण्यासारखा होऊन जातो कुठल्याही व्यक्तीच्या. त्यामुळे कोणीही कायदा हातात घेऊ नये या दरम्यान, हे आपल्या माध्यमातून मी अपील करतो लोकांना आणि शांततेत मतदान करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.